सुप्रभात. सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठको, चिंतन किरण क्रमांक 29, प्रसादपूर्ण सत्ययुगाकडे. प्रसादपूर्ण सत्ययुगाकडे. आत्म्याच्या मुक्त स्वभावाचे आपण दर्शन घेतले. अशी मुक्तता जेथे सहज वृद्धिंगत होते, जोपासली जाते, वर्धिष्णू राहते, तेथेच खराखुरा धर्म नांदत असतो. अशा धर्माला सत्य धर्म म्हणतात. सत्य धर्म म्हणजे जेथे एका केंद्रातून दुसऱ्या केंद्रावर, एका मी कडून दुसऱ्या मीवर किंचितही हल्ला आक्रमण होत नाही, अशी मुक्ततेने बहरून गेलेली जागा असते. अशा ठिकाणी सत्य, हिंसामुक्ती, मत्सर, द्वेषरहित अक्रोध भाव, वासनातीतता आणि निरीच्छ परंतु प्रवाही जीवन शांत मंदतेने समईतल्या वातीप्रमाणे तेवत असते. अशा जीवनात दिवस कधी उजाडला आणि कधी मावळला याचे भान नसावे इतक्या सहजतेने कालगती चालू असते. खरे तर अशा जगात नांदणारे, काल आणि अवकाश यांच्या पकडीत न येणारे, कालावकाशातीत, काल व अवकाश यांच्या अतीत, कालावकाशातीत जीवन जगत असतात. जर कधी काही सत्ययुग हे वास्तव म्हणून या अवनीवर नांदावयाचे असेल तर, किंवा तसे ते पूर्वीही येऊन गेले असेल तर, असे सत्ययुग म्हणजे स्पर्धा, महत्वाकांक्षा यांचा जेथे वाराही नाही असे सर्व मी सर्व मींसाठी मी रहित किंवा केंद्ररहित भावात जगावयाचे प्रवाही जीवनच असू शकते. परत ऐका हे वाक्य. जर कधी काही सत्ययुग हे वास्तव म्हणून या अवनीवर नांदावयाचे असेल तर, किंवा तसे ते पूर्वीही येऊन गेले असेल तर, असे सत्ययुग म्हणजे स्पर्धा, महत्वाकांक्षा यांचा जेथे वाराही नाही असे सर्व मीनी सर्व मींसाठी मी रहित किंवा केंद्ररहित भावात जगावयाचे प्रवाही जीवनच असू शकते. येथे मी किंवा केंद्र असूनही मी रहित केंद्ररहित भावाला अनन्य साधारण महत्व आहे. येथेही प्रत्येक जण स्वतःला मी म्हणतो किंवा स्वतःकडे केंद्र आहे जाणतो, परंतु तो येथे मी किंवा केंद्र असूनही मी रहित म्हणजे मी असला तरी मीपणा नसतो आणि केंद्र असलं तरी केंद्ररहित म्हणजे मी केंद्र आहे असा अहंकार नसतो, असा भाव असतो. म्हणून येथे मी किंवा केंद्र असूनही मी रहित केंद्ररहित भावाला अनन्य साधारण महत्व आहे. याचा उघड उघड अर्थ हा आहे की प्रत्येक मीला आपण एका आणि एकमेव आत्म्याचेच प्रकटीकरण आहोत त्याची स्पष्ट ज्ञानमय जाणीव असते. अशा ठिकाणी गरीब, श्रीमंत, सुखी, दुःखी, आरोग्यवान आणि रोगी अशा विविध अवस्था जरूर असतील, परंतु यापैकी प्रत्येकाला अगदी स्पष्ट जाणीव असेल की हे भेद केवळ वरपांगी आहेत, किंवा काही शारीरिक नैसर्गिक वर्तनातील बिघडलेल्या तोलामुळे, असंतुलनामुळे निर्माण झालेले आहेत. अशा असंतुलित परिस्थितीचा तोल मूळ जागी आणण्यासाठी अशा सत्ययुगातील प्रत्येक मी किंवा केंद्र अगदी मनापासून झटेल, कामाला लागेल. श्रीमंत गरीबाला, सुखी दुःखी असलेल्याला, आरोग्य संपन्न रोग झालेल्याला अशी काही जवळीक देईल, मायेची ऊब देईल की जणू काही एकाच शरीराच्या एका भागाला गरिबीने, रोगाने, दुःखाने जर्जर केले असल्याने दुसऱ्या उत्तम अंगाने अशा पीडित अंगाला पीडेतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्नशील राहावे, झटावे. येथे सर्व मी, सर्व केंद्रे मूलतः एक मी, एकमेव मी किंवा केंद्राच्या किंवा आत्म्याच्या उन्नतीसाठी कार्यमग्न राहतील. येथे सर्व मी, सर्व केंद्रे मूलतः एकमेव मी किंवा केंद्राच्या किंवा आत्म्याच्या उन्नतीसाठी कार्यमग्न राहतील. अशा जगात भूतकाळ म्हणजे मर्त्य आणि भविष्यकाळ म्हणजे काल्पनिक किंवा वास्तवात नसलेली अवस्था म्हणून दुर्लक्षिली जाईल. भूत भविष्याकडे अलक्ष करून सर्व काही वर्तमानात, चालू क्षणात त्या एकमेवाद्वितीय आत्म्याच्या परिपूर्ण उन्नतीसाठी सत्कारणी लावण्याकडे केंद्रित केले जाईल. सर्वस्व, सर्व शक्ती, सर्व मती त्या एकम एव द्वितीयम नास्ती अशा आत्म्याकरता व त्याच्या आत्मसंवर्धन, पुष्टीकरण, तुष्टीकरण यासाठी वेचली जाईल किंवा व्यतीत होईल. अशा सत्ययुगात संचित व प्रारब्धाला किंचितही महत्व नसेल तर केवळ सर्वोत्तम क्रियमाण वहनात असेल. अद्वैत आत्म्याच्या तुष्टीपुष्टीसाठी चालू असलेला तो अखंड यज्ञ असेल. या यज्ञात भेदाची आहुती दिली जाईल. वैविध्य मान्य करूनही पीडादायी, कष्टदायी असंतुलन नष्ट करण्याकडे सर्वांचे सर्व क्रियमान धावत असेल. समाज पुरुष आपल्या विशाल शरीरातील सर्व अंगोपांगे उत्तम, सुदृढ, तुष्ट, पुष्ट, समाधानी आणि आनंदी राहावीत यासाठी आणि समाज मनाच्या अमेय, अफाट, अनंत, उदार स्वभावाच्या जोपासनेसाठी सतत क्रियामग्न असेल. ही क्रियामग्नता इतकी घनदाट असेल की, इतकी सघन असेल की तेथे काळ आणि अवकाश यांना साधे शाब्दिक महत्व सुद्धा उरणार नाही. अशा समाजातील नावे पत्ते म्हणजे केवळ बाह्य सोयीसाठी, व्यावहारिक सुविधेसाठी ओळखल्या जाणाऱ्या खुणा असतील. भालचंद्र, माधव, निशिकांत, नारायण हे केवळ पोस्ट कार्डावरचे पत्तेच असतील किंवा ओळखीसाठी रंगाचे ठिपके द्यावेत तसेच त्यांचे स्वरूप असेल, केवळ निमित्त मात्र. अशा जगातल्या माणसांची हालचाल, साहित्य, कला, क्रीडा किंवा इतर कृती एखाद्या छानशा मोहक दऱ्याखोऱ्यातून, गर्द वनराईतून, कधी उंच पहाडावरून तर कधी विस्तीर्ण माळरानावरून वाहणाऱ्या आणि पाठी वळून न बघता सागराभिमुख असलेल्या नदीप्रमाणे असेल.
येथील जग व माणसे आत्माभिमुख असतील. अशा जगात पशु, पक्षी, माणसे, कीड, मुंगी, निसर्ग यांचा सहज समतोल असेल. अशा जगात रामकृष्ण यांची विशेष गरज नसेल, कारण तेथे रावण कंसही नसतील. वैद्य किंवा डॉक्टर अत्यल्प असतील, कारण रोगीच कमी असतील. साधू संत कमी असतील, कारण मानसिक रोगी कमी असतील. वैद्य साधू संत जेथे फारसे आवश्यक असतच नाही, असा तो रोगमुक्त, शारीरिक व मानसिक आधिव्याधी रहित, निकोप, सालस, निरलस आणि आत्मभावी समाज असेल. सत्ययुग हे देखण्या, सुबक, आकर्षक, प्रवाही आणि कुठेही व किंचित सुद्धा तोल न बिघडलेल्या निसर्गाप्रमाणे असते. येथे पदोन्नती म्हणजे प्रमोशन किंवा पदावनती म्हणजे डिमोशन नसते, तर केवळ आत्मगती म्हणजे सेल्फ मोशन असते. येथे कुणी देता नाही व कुणी घेता नाही. येथे केवळ आनंदाचा डोह असतो. या डोहात उदंड स्नान करावयाचे असते, डुंबावयाचे असते. येथे देणे घेणे नाही, साधने. येथे देणे घेणे नाही, साधने असते. येथे सर्व साधक असतात, देता घेता कोणी नसतो. येथे साधक असतात, साधू नसतात. जरा नीट ध्यान द्या इकडे. साधक म्हणजे ज्याचे क्रियमान केवळ आनंदमय आहे असा. साधक म्हणजे ज्याचे क्रियमान केवळ आनंदमय आहे असा. साधू म्हणजे साधना थांबलेला, साधनेला पूर्णविराम मिळालेला. पूर्णविराम म्हणजे थांबणे, थांबणे म्हणजे नाश होणे. म्हणून साधक महत्वाचा आहे. साधक तोच की जो अखेरच्या श्वासापर्यंत आत्मपूजेत दंग असतो. तेथे थांबणे नसते. साधनेमध्ये देहभान हरपणे असते. कधी काही प्राजक्ताच्या फुलाप्रमाणे गळून पडणे असते. क्षितिजा पल्याड जाणे असते. येथे मृत्यू म्हणजे पूर्णविराम नसतो. येथे मृत्यू म्हणजे अनंताकडे झेप घेण्यासाठी, ऊर्जायुक्त होण्यासाठी घेतलेली क्षणिक आनंददायी विश्रांती असते. येथील जीवन स्थलकालातीत असते आणि मृत्यू ही क्षणभर विश्रांतीनंतर पुन्हा पुन्हा स्थलकालातीत साधनेकडे परतणाऱ्या साधकाची साधनाच असते. येथील जीवन स्थलकालातीत असते आणि मृत्यू ही क्षणभर विश्रांतीनंतर पुन्हा पुन्हा स्थलकालातीत साधनेकडे परतणाऱ्या साधकाची साधनाच असते. सत्ययुगातील जीवन चित्राप्रमाणे चित्रमय वाटले तरी वास्तवात ते चित्राहूनही अधिक वास्तव असते, कारण ते जीवन आहे, तो प्रवाह आहे. ते चित्रासारखे गोड परंतु सुंदर चिमटीत पकडता येणारे निर्जीव नसते. अशा सत्ययुगात साधू संत देव असे वेगळेपणी असतच नाहीत. तेथील सर्वच माणसे साधक असतात. एकाच तेजाने तेजाळणारी, दिव्यत्वाची प्रचिती देणारी असतात.
येथे असुर नसल्याने सुर नाहीत, रोगी नसल्याने वैद्य नाहीत, मानसिक रुग्ण नसल्याने साधू नाहीत. सत्ययुगात जे जे असते ते ते केवळ सत्यच असते. तेथे केवळ एकमेवा द्वितीय आत्मानुभूतीच असते. सत्ययुगातील जीवन आकाशगंगा ज्याप्रमाणे अगणित ग्रह तारे नक्षत्रांनी भरून गेलेली आणि चमचमाट करणारी असते, तशी दिव्यत्वाने भरून वाहणारी जणू गंगाच म्हणावी असे असते. अशा जीवनात निःशेष शांती, करुणा, आत्मानुभूती यांचे स्पंद उमटत असतात. येथे निरतिशय आनंद आणि केवळ आनंद तरंगत असतात. येथे सापेक्ष काही नसते, सारे काही निरपेक्ष असते. सत्ययुगात असुर, अशांती, अस्वस्थता, असत्य असे काही अ किंवा न दर्शक नसते. येथे सर्वच सुर, सर्वच स्वस्थ, सर्वच सत्य असे सारे काही सकारमय जीवन असते. अशा सकारमय जीवनातील मंत्र असतो सोहम, म्हणजे सर्व सत्य किंवा सकारमयता मीच आहे. सर्व सकारात्मकता किंवा निर्मिती क्षमता केवळ मी आणि मी वरच अवलंबून आहे. त्या सृष्टीच्या भाग्याचा विधाता मी आणि मीच आहे. म्हणजे प्रत्येक जण त्या सृष्टीचे भाग्य घडवत आहे आणि प्रत्येकालाच तो अधिकार आहे आणि प्रत्येक जण हे सृष्टीचे भाग्य अधिकाधिक उजळावं यासाठी प्रयत्न करण्यासाठी पूर्णक्षम आहे. अशी ती अनन्यसाधारण सकारात्मकता किंवा सोहम म्हणजे विशुद्ध सत्यमय जीवनाची शाश्वती. अशा विशुद्ध युगाला सत्ययुग म्हणतात. जेथे वैविध्य आहे पण भेद नाही, अद्वैताधारे नांदणारे प्रवाही जीवन आहे. खराखुरा धर्म केवळ अशा युगातच असतो. मग त्याला सत्ययुग म्हणा किंवा धर्मयुग म्हणा. एकदा आपण आपले धर्म तपासायचे कष्ट घेणार का? असे मनापासून कष्ट घेतले तरी सत्ययुगाकडे जाण्याचा, येथील साधक बनण्याचा आपला मार्ग मोकळा होईल. अशा सत्ययुगामध्ये राजा नसेल आणि प्रजा नसेल, रुलर नसेल आणि रूल नसेल, तर सर्व काही केवळ आत्मशिस्तीने, स्वयंगतीने चालणारे, स्वयंशिस्त पालनात घडणारे, वाहणारे जीवनच असेल. सत्याची वाट प्रसादपूर्ण आणि प्रशस्तच असते. अस्तु. आता चिंतन किरण क्रमांक 30. साधू कैवल्याने स्वदेशीच राही. साधू कैवल्याने स्वदेशीच राही.
स्वदेशी.
प्रसादपूर्ण सत्ययुगाकडे या चिंतनात आपण अशा युगातील माणसे सातत्याने अद्वैत साधनेत निमग्न असतात. येथे देता घेता नसतो, तर आनंद गंगेत केवळ आनंद स्नान, सचैल शुचिर्भूतता यांचे ते प्रत्यक्ष दर्शन असते याचा बोध घेतला. तेथे पदोन्नती व पदावनती नसते, तर केवळ आत्मगती असते. There is no place for promotion or demotion, but everybody is in the flow of self motion as the innumerable stars twinkle in the flow of galaxy. आकाशगंगेत आपापल्या क्षमतेने, गतीने, आकर्षण शक्तीने जसे ग्रह तारे स्वयंभूरित्या वनात असतात, तशीच सत्ययुगातील माणसे स्वयंशिस्तीने हालचाल करीत असतात. मी म्हणून केंद्र असले तरीही असे केंद्र व्यावहारिक सोयीसाठीच असल्याने त्याचा विसर पडलेले मात्र एक असल्याने अशा केंद्राचा प्रत्येकाला विसर पडलेला असतो. मात्र एकमेवाद्वितीय आत्मा हेच ते केंद्र आहे. त्या आत्म्याच्या धुंदीत असलेले असे तेथील लोक असतात. केंद्र ग्लानी असलेले परंतु केवळ एकमेव आत्मभान असलेले असे ते तेजपुंज जणू काही ग्रह नक्षत्रे तारेच म्हणावे तसे तेजोनिधी लोह गोल भास्कर ते गगनी राजे असतात. केंद्र ग्लानी असलेले म्हणजे मीला विसरलेले परंतु केवळ एकमेव आत्मभान असलेले म्हणजे मी नव्हे आत्मा असंच भान असलेले असे हे सर्व मी खरे आत्म्याचे भान असलेले जणू काही तेजपुंज ग्रह नक्षत्रे तारेच म्हणावेत असे असतात. आणि तेजोनिधी लोह गोल भास्कर ते गगनी राज म्हणजे एखाद्या तप्त लोहाच्या गोळ्याप्रमाणे झळाळणारा भास्कर हा जसा गगनाचा राजा असतो, तसेच सत्ययुगातील सर्वच जण स्वतःच्या ठाई केवळ आणि केवळ तेजस्वी ग्रह तारे नक्षत्र सूर्याप्रमाणे स्वयं ऊर्जेने स्फुरित प्रेरित आणि आत्मगतीने मर्यादित असे ते असतात. अशा या सदैव साधनामग्न साधू म्हणजे निरतिशय सज्जन, हिंसा, क्रोध, द्वेष, मत्सर, स्पर्धा, महत्वाकांक्षा आणि विषयरहित समाजात वावरणाऱ्या लोकांविषयी विश्व आणि ते स्पंद आपल्याला काय सांगतात पाहूया का? कसे असते येथील अद्वैत? पाण्यावर काठी मारिता फाटेना, तुटेना फुटेना अखंडा सोडीना, छळीता मारिता द्वैता सोडीना, सज्जन गती द्वैतात भेटेना. सॉक्रेटिसने विषाचा प्याला आनंदाने प्राशन केला, पण तत्वत्याग केला नाही. कितीही कष्ट क्लेश छळ यांना तोंड द्यावे लागले तरी साधू आपला अद्वैत भाव सोडू शकत नाही. पाण्यावर कितीही घात केले तरी पाणी आपले अखंडत्व एकत्व टाकत नाही, तसंच पाण्यावर काठी मारून पाणी जसं फाटत नाही, तसंच छळलं मारलं तरी सुद्धा साधू अद्वैताला सोडत नाही. साधू कधीच द्वैतात भेटत नाही. सज्जनासे जैसा देव दिगंबर, त्यासी जो जो भेटे तो होई दिगंबर. त्याचे ठाई काही मागिता मिळेना, पूर्णत्वाचे अंगी कधी अपूर्ण मिळेना. विद्येच्या अंगी अविद्या नांदेना, साधूची अंगी खलत्व भेटेना. गोडाची अंगी कटुता भेटेना, चांगल्याची भेट वाईटा होईना. परमेश्वर ब्रह्म व्यापून उरला आहे, सर्व दशदिशाही त्याची वस्त्रे आहेत. असा हा दत्त म्हणजे देणारा, असा हा दत्त दिगंबर आहे. म्हणजे जो स्वतः निस्पृह, निर्मम, निरहंकार म्हणजे वासना इच्छा रहित, मी माझेपणा रहित आणि अहंकार रहित आहे, तो दत्त दिगंबर म्हणजे दिगंबरत्व देणारा आहे. तो आपणाला दिगंबरत्व देतो म्हणजे आपणाला स्पृहा, इच्छा, मी माझेपणाचा मोह आणि अहंकार यांची वस्त्रे उतरायला लावतो. अशा अर्थी तो दिगंबरत्व देणारा दत्त आहे. साधूही नेमका तसाच आहे. त्याच्याजवळ कोणताही विषय इंद्रियोपभोग मागितला तरी मिळणे शक्यच नाही, कारण तो स्वतःच विषय रहित इंद्रियोपभोग शून्य आहे. त्याच्याजवळ जे नाही ते तो आपणाला देऊ कसा शकेल? तो स्वतः पूर्ण, परिपूर्ण, स्वयंपूर्ण असल्याने एका पूर्णत्वाखेरीज, दिगंबरत्वाखेरीज तो काही कुणालाही देणार नाही किंवा देत नाही. मात्र असे दिगंबरत्व असा साधू प्रसाद ज्याला लाभला तो पूर्ण होतो आणि म्हणूनच तो अखंड शांतीला प्राप्त होतो. विद्येच्या ठाई अविद्या, गोडाजवळ कटुता औषधाला सुद्धा मिळणे शक्य नाही. त्याचप्रमाणे साधूजवळ मर्यादितता, दुष्टता, खलत्व अजिबात मिळू शकत नाही. इतकेच काय तर साधू त्यालाच भेटू शकतो ज्याच्याजवळ मुळात साधुत्वाचा थोडाफार तरी स्पंद शेष आहे. चांगल्या वाईटाची भेट मुळात अशक्यच असते. शक्य आहे आपण ज्याला वाईट वाईट म्हणतो कदाचित त्याच्याजवळ ही सज्जनतेचा अंकुर असू शकेल की जो तुम्हा आम्हाला नाही तरी नारद मुनींना दिसू शकतो. कसे ते पहा. सज्जन दुर्जन राहती समांतरी, त्यांची भेटी नाही जन्म जन्मांतरी. अपघात योगे जेव्हा भेट होई, अपघात योगे जेव्हा भेट होई, नारद भेटी वाल्या वाल्मिकी होई. वर आपण असे म्हटले आहे की वाईटाजवळ चांगुलपणाचा कोंब अंकुर केवळ नारद मुनीसारख्या साधूलाच दिसू शकतो, कारण साधूच्या नजरेत सारे साधूच असते. मात्र नारदाची नजर वाल्यावर पडण्यासाठी निश्चितच असा काही सर्वसाधारण नजरेला न दिसणारा चांगुलपणा त्या वाल्याजवळ असणार की जो केवळ नारदाला दिसला.
म्हणूनच जरी त्याला अपघात योग असे शब्द उमटले असले तरी अन्यथा सज्जन दुर्जन समांतरच राहतात. त्यांची जन्मोजन्मी गाठ भेट पडणे शक्य नाही. प्रकाश आणि अंधार यांची जशी कधीच गाठ भेट होत नाही तशीच आहे ही वास्तवता. साधू साधू म्हणतात, त्याला ओळखायचे तरी कसे? साधू कैसा वागे, साधू कैसा चाले, साधू कैसा बोले, साधू कैसा ऐके, साधू साधू म्हणती कैसा असत आहे, ओळखण्यासारखी खूण कवन आहे, चिंतनी बुडता शांत शांत चाले, मनाचे विरामी बहुवेगे चाले, जनाचे प्रवाही जनातीत आहे, सर्व संग वाटे परी असंगची आहे, सर्वामध्ये आहे सर्वामध्ये आहे, पंकामध्ये असून पंकजची आहे, मलाचे सन्निधी विमलची आहे, कोळशाचे खाणी हिरा निपजला आहे, चिंपल्याचे गर्भी मोती जन्मला आहे, सर्वामध्ये तत्वी सर्वातीत आहे, साधू जैसा दिसे तैसा नसत आहे, द्वैताचे नियोगी अद्वैतची आहे, जात पात कुल धर्मदेश नाही, साधू कैवल्याने स्वदेशीच राही, केवळ असणे धर्म ज्याचा आहे, आत्मरूप हाच देश त्याचा आहे. सूर्यप्रकाशा इतके स्वच्छ व स्पष्ट आहे सारे. साधू चालतो, बोलतो, ऐकतो, वागतो कसा? आपण साधू साधू म्हणतो खरे, परंतु त्याला ओळखायची नेमकी खूण तरी काय? त्याला ओळखावे कसे? अद्वैत चिंतनात असलेला साधू मंद मंद गतीने चालतो, जसा पाण्याने भरलेला काळा ढग हळूहळू पुढे जातो. त्याचे कारण उघड आहे, कारण तो अंतरंगात चिंतनमग्न असतो. मात्र जेव्हा तो बिलकुल अंतरंगात मोकळा, निरभ्र, नीलाकाशासारखा निर्विचार असतो तेव्हा, किंवा न मन किंवा रिकामा असतो तेव्हा त्याची चाल वेगवान असते. सहजच आहे, भरलेला जो असतो ढग काळा मेघ तो हळूहळू जाणार आणि ज्याच्यात काही भरलेला नाही तो पांढरा ढग वेगाने जाणार. तसंच आहे, चिंतनात बुडालेला साधू हळूहळू चालतो आणि जेव्हा चिंतन बाह्य साधू असतो, निरभ्र कोरा आरशासारखा असतो, तेव्हा तो वेगाने म्हणजे त्वरेने चालतो. साधू सर्वांच्या संगतीत असला तरी बिलकुल साक्षीत्वात असल्याने तो सर्व संग नसतो तर असंगच असतो. सर्वांबरोबर दिसला तरी सर्वांबरोबर दिसला तरी असतो मात्र सर्व बाह्य. तो जनप्रवाहात असला किंवा वाटला तरी भावपातळीला तो जनप्रवाहाच्या पार पैल तीरावर असतो. त्याचे कारण म्हणजे तो तर आत्मधुंद असतो. सर्वांमध्ये तो राहतो, नांदतो असतो, परंतु ज्याप्रमाणे चिखलामध्ये उमलणाऱ्या कमळाला किंवा कमळपत्राला चिखल स्पर्शही करू शकत नाही, त्याप्रमाणे साधूला सर्वांमध्ये राहूनही विषय वासनारूपी चिखलाचा डाग पडू शकत नाही. कोळशाच्या खाणीत कोहिनूर सापडावा तसा तुम्हा आम्हा मर्यादित लघुवृत्तीच्या समाजात तो खराखुरा गुरु विशाल अमर्याद ब्रह्मन म्हणजे ब्रह्मव्यापी असा अतिव्यापक पुरुष असतो. शिंपल्यात मोती सापडावा असा हा साधू तत्वरूपाने सर्वांमध्ये असतो, परंतु तरीही तो सर्वांमध्ये असण्यापुरताच नसतो, तर सर्व बाह्यही असतो. तो वास्तवात अमेय अमर्याद असल्याने द्वैतात भासला तरी अद्वैत परब्रह्म स्वरूपच असतो. साधूला जात पात धर्मदेश नसतो. तो केवळ असणे अशा तेजोभावात आत्मभावात चैतन्य रूपातच असतो. तो शरीर नव्हे, केंद्र नव्हे, मी नव्हे, तर तो म्हणजे मी तूपणाची बोळवण, म्हणजे तो अद्वय किंवा अद्वैत चिद्विलासच असतो. असा तो कैवल्यच आहे. कैवल्य हाच त्याचा धर्म, केवळ असणे हाच त्याचा धर्म स्वभाव असतो. अखंड एकमेव आत्मा हाच त्याचा देश असतो. तो आत्मरूपी देशातील कैवल्याचे चांदणे असतो. साधू म्हणजे आत्मरूपी देशातील कैवल्याचे चांदणे. साधू विषयक चालणाऱ्या वाहणाऱ्या या माणिक मोतियांच्या नदीतील आर्द्र बिंदू आपणात टाकले. साधू विषयक साधूबद्दल चालत्या वाहत्या या माणिक मोतियांच्या नदीतील आर्द्र बिंदू आपणात टाकले. पुढची साधुत्वाची रुची पुढील सप्ताहात चिंतनात, तोपर्यंत कैवल्याच्या चांदण्यात भिजत रहा. असू.